दोन वेळा भूषवलाय अनेक वर्ष मंत्री राहिले काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री अर्थमंत्री संरक्षण मंत्री काँग्रेस म्हणजे चव्हाण कुटुंब आता आम्हाला फार मोठ आमच्या पुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवले किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचा खोटेपणाचा आणखीन एक तुरा महाराष्ट्र भाजपने रोवलाय का की नांदेडमध्ये जाऊन मोदी आणि कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलं आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानात अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन मला असं वाटतं की सगळ्यात पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे किंवा भाजपा काँग्रेसमुक्त भारत घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे काँग्रेसमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात येऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं काँग्रेस शुद्धीकरणाचं ते, शुद्धी ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसत आहे किंवा असंही म्हणतात काँग्रेसबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे काँग्रेसची युती करत आहे या देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे बिघडवत आहे भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचाराने एकत्र करून त्यांना चारशे पार एक काय त्यांची उडी आहे ती मारता येईल मी तुम्हाला या संभाजीनगरात सांगू इच्छितो अशा पद्धतीनं भाजपा दोनशे पारही जाणार नाही देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा आदर्श घोटाळा कसा झाला कसा घडला हे समजून सांगितलेला आहे त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत आज रात्री शांतपणे देवेंद्र दे फडणवीस चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात मोदी काय बोलले होते अशोक रावांविषयी या घोटाळ्याविषयी तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवला आहे भाजपा माझा तुम्ही महाराष्ट्रात नेऊन ठेवलेल्याच आहे खड्ड्यात घातलेल्याच आहे पण स्वतःचा भाजप आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेनं जो काही बत्तीस मळाचा घोटाळा उभा राहिला त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक नरेंद्र मोदींपासून सगळे या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये दे या देशामध्ये दे तोंड लपून फिरावं लागेल ला। त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे बहुतांश आहे ना असं अशोकराव सोबतच मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील काँग्रेसचे बघा हे इतिहास जो असतो हा लढवयांचा लढणाऱ्यांचा लिहिला जातो पळकुट्यांचा नाही शिवसेनेतून चाळीस लोक पळून गेले शरद पवार यांच्या पक्षातून चाळीस एक लोक पळून गेले आता काँग्रेसमधून भ्रष्टाचाराचे आरोप असलेले काही लोक पळून दिले जात आहेत भारतीय जनता पक्ष आहे कुठे मुळचा पूर्णपणे काँग्रेस झालेली आहे आणि काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं आहे भविष्यामध्ये काँग्रेसमधून आलेली व्यक्ती ते भाजपचे अध्यक्ष झाली तर आश्चर्य वाटायला ना युपीएच्या काळामध्ये पत्राचे काही मोठे घोटाळे झाले त्याच्यामध्ये आदर्श झालाय का युपीएच्या काळात जे मोठे घोटाळे झाले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा मोदींच्या दृष्टीनं प्रधानमंत्री मोदी आणि भाजपच्या दृष्टीनं हा शहीदांचा भूखंड लाटून त्याच्यावरती उभी केलेली बत्तीस माळ्याची इमारत या सगळ्या लोकांनी हा सगळ्यात मोठा घोटाळा आणि त्या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार अशोक चव्हाण आज भाजपमध्ये प्रवेश करतायत जनता थुंकते तुमच्यावर जनता थुंकते आणि शहीदांच्या विधवा ज्यांच्यासाठी तुम्ही तेव्हा ढोंगाचा आक्रोश आक्रोशाचं ढोंग केलं होतं त्या शहीदांच्या विधवा सुद्धा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही त्यांना घोटाळे लपवण्यासोबतच बक्षिसी पण मिळणार आहे कुणाला राज्यसभा कुणाला मंत्रीपद पण हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शाह येणार आहे तिथे अमित शाह त्यांना विचारायला पाहिजे पण नक्की विचारा मला विचारलं की त्यांना बक्षिसी पण मिळणार आहे होय ना छत्रपती संभाजीनगर मध्ये सेना भाजप आमचं मन स्वच्छ आहे अशोक आमच्याकडे राजकीय पारदर्शकता आहे आमच्याकडे लपवण्यासारखं काही नाही आणि आमच्यावर डाग नाही आम्ही आमच्यावर जी संकट ह्या लोकांनी टाकली ईडीए असेल सीबीआय असेल आम्ही त्यांना धाडसानं सामोरं गेलो कारण आम्ही स्वच्छ होतो अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानं महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे गणित बिघडणार तर ते अशा होईल का आणि जागा वाटपाबद्दल अजिबात होणार नाही अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेस नाही एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना नाही आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही व्यक्ती येतात व्यक्ती जातात अशोक चव्हाण कालपर्यंत आमच्यावर जागा वाटपाची चर्चा करत होते आणि काही जागांसाठी काँग्रेससाठी ते आग्रही भूमिका मांडत होते परवा माझ्याशी बोलले जागा वाटपासंदर्भात ते आणि तीच व्यक्ती उठते आणि भाजपात प्रवेश करते महाविकास आघाडीवरती अशोक चव्हाण आणि त्यांच्याबरोबर जर कोणी जात असतील त्याचा काही परिणाम होणार नाही ना एका अर्थाने ना शुद्धीकरण मोहीम आहे असं आम्ही मानतो आणि नक्कीच जनता संतप्त आहे जनता चिडलेली आहे भाजपवर अशा राजकारणामुळं आणि भविष्यामध्ये या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडी काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या आमच्या एकत्र आघाडीला होणार नाही पण काँग्रेसची ताकद कमी होईल मला वाटत चव्हाण गेल्यानंतर अशोक चव्हाण जागे। नांदेडच्या जागेवर तरी वेगळ्या पक्षाला द्यायची चर्चा करावी लागेल नांदेडमध्ये असेल नांदेडमध्ये सतत लोकसभेच्या दोन निवडणुका चव्हाण हरल्या त्यांच्या पत्नी हरलेल्या आहेत ते स्वतः इतके मोठे नेते आहेत ते हरले आहेत त्याच्यामुळे नांदेड हा काय कोणाचा बाले किल्ला राहिलेला नाही नांदेडमध्ये काँग्रेसचाच उमेदवार लढेल आणजी हे तुम्हाला मी खात्री न सांगतो वंचित त्या ठिकाणी लढलेली आहे बाळासाहेब आंबेडकर लढलेले आहेत तिसऱ्या क्रमांकावरती नांदेडमध्ये वंचितची मतं आहेत आता वंचित त्या जागेवर दावा सांगू शकेल वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेला तर नक्की त्याच्यावर विचार होईल आम्ही एकत्र आहोत बाळासाहेब आंबेडकरांची आमची निरंतर चर्चा सुरू आहे बैठकीला येतात ते येतात त्यांचे प्रतिनिधी येत आहेत आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्य सामोर येईल राज्यसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आता याच्यामध्ये बरेच बदल मला वाटत महाविकास आघाडीला अडचण येऊ शकतो नाही कशा करता अडचणी का अडचणी आम्ही एक हो आम का जागा काँग्रेस पक्ष पाठवू शकत होता आमच्याकडे काही जागा मत आहेत काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे आम्ही तिघे बसून त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ तुम्हाला जसं होणार नाही अशोक चव्हाण बाहेर पडले कुठंतरी भाजप आपली माणसं करून पुन्हा आपली स्ट्रॅटेजी काढता येणार महाविकास चोऱ्या मा करण्याच्या स्ट्रॅटेजी आहे का पाकिट मारी करणं चोऱ्या मा करणं हा भ्रष्टाचारांचा सत्कार करणं कुणी जरोडे बलात्कारांना घेणं स्ट्रॅटेजी असते का हा कुठली स्ट्रॅटजी हा चाणक्याचा विदुराचा अपमान आहे याला स्ट्रॅटजी म्हणत असाल तर अशोक अशोक चव्हाण हे दोन वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते तुम्हाला मी आता सांगतो एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातला पत्रकार अशोक चव्हाण हे आता नाही गेल्या काही काळापासून धडपडत आहेत पक्ष सोडण्यासाठी त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल काम केलेलं आहे त्यांचा आणि आमचा संबंध माननीय उद्धवजी आणि त्यांचा संबंध होता अत्यंत जिवाळ्याचा होता ते अत्यंत हुशार राजकारणी चांगले प्रशासक होते हे नक्कीच मान्य केलं पाहिजे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव होता काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बाबींवर त्यांचा अभ्यास आणि त्यांची पकड होती हे मान्य केलं पाहिजे पण त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे हा काँग्रेससाठी धोक्याचा नसून त्यांच्या स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी धोक्याचा काल संध्याकाळीच उद्धव ठाकरे आणि अशोकराव चव्हाणांची चर्चाही झाली काल त्यांचा फोन होता दोघांनी चर्चा केली उद्धवजींनी त्यांना सांगितलं आपण चुकीचा निर्णय घेतला राजीनामा दिलेला आहे या राजीनाम्यावरून राजी हा ना जी जी एक राजीनाम्यावरून असं स्पष्ट होत की जी पक्षाची जी आतापर्यंत जी फोडाफोडी झाली एक स्टेवून ती गणित जुळत नाहीत म्हणून अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला भारतीय जनता पक्षानं किती फोडाफोडी केली भारतीय जनता पक्षानं आमचं कितीही आमदार खासदार किंवा नेते फोडण्याचा के प्रयत्न केला तरी महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे निकाल लागतील तेव्हा महाविकास आघाडीच्या किमान दहा जागा या भाजपेक्षा जास्त असतील आणि देशाच्या पातळीवरती मी सांगेन किती फोडा देशभरात तुम्ही आमचे लोक किती जणांनाही तुरुंगात टाका आम्ही इंडिया म्हणून आमचं बहुमत हे पन्नासपेक्षा जास्त असेल संभाजीनगर हा शिवसेनेचा तुमचा किल्ला राहिलेला आहे राहिलेला आहेच हो ना आता भाजप स्वतःकडे ही जागा ठेवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे म्हणजे शिवसेना भाजप हा होऊ द्या देशाचे नेते आता प्रचारासाठी इथे दे, देशाचे काय त्यांनी जो बायडनला आणावा ना तरी पण तिथे शिवसेना जिंकेल त्यांना कोणाला आणायचं त्यांनी आणावं इथे संभाजीनगर तरीही इथे शिवसेना जिंकेल काय खरे साहेब शंभर टक्के हा हो दोनशे टक्के हो ना आता कोण येतात गृहमंत्री येत आहेत ना गृहमंत्री प्रचारला येत नाही गृहमंत्री सेटिंगला येतात त्यांनी जो बायडनला आणावं त्यांनी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला आणावं कुठून आणावं आता आबुधाबीला प्रधानमंत्री चालले आहेत मंदिराचं उद्घाटन करायला तिकडल्या लोकांना आणावं पण संभाजीनगरला या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचाच भगवा झेंडा फेटेल त्याच्याविषयी कोणाच्या मनात शांत जागेचा वाटे काय का पूर्ण का, आता त्याच्यात पुन्हा चर्चा होणार आहे का जवळजवळ पूर्ण होत आलेलं फायनल झाले नक्कीच तुम्ही माझ्याकडे मा, मा, मा पाहून तुम्हाला खात्री पडली पाहिजे की जागा वाटपामध्ये कोणतेही ताणतणाव नाही महत्वाचं सूत्र असणारे काँग्रेसमध्ये बाहेर पडले पडू द्या त्यांनी का कुणाची चर्चा आमचेही कळले दुसरे चर्चा करायला कोण होत्रेस प्रदेशाध्यक्ष आहे बाळासाहेब थोरात चर्चेला असता वेणुगोपाल चर्चा करतात रमेश चर्चा करतात अजून काय पाहिजे आता का महात्मा गांधी चर्चेला बोलवू संभाजीनगरची जागा तसं शिंदे गटाने फार दिवसापासून तयारी केली होती लढण्यासाठी भाजपनं त्यांच्याकडून मला माहिती हे गट वगैरे आम्ही लक्षात ठेवत नाही तात्पुरत्या गोष्टी गट हे काय गडबीठ निवडणुका लढतात का लोकसभेच्या हिंमत लागते लोकसभा लढायला भाजपचं टार्गेट प्रादेशिक पक्ष संपूर्ण आहे पहिल्या दीड महिन्या वर्षामध्ये शिवसेना फोडली त्याच्यानंतर एन सी पी फोडली त्याचबरोबर राष्ट्रीय पक्षातल्या काँग्रेस सुद्धा इथं फोडले आहे त्यांचं टार्गेट जे होतं ते महाराष्ट्रातलं हो दीड वर्ष त्यांनी पूर्ण केल्याचं म्हणायचं काही वाट नाही भाजपचं टार्गेट कधीच पूर्ण होणार नाही आमचं टार्गेट आहे भाजपला संपवणार असं आहे दहा बारा आमदार खासदार कडून काही पक्ष संपतात का अशोक चव्हाण गेले दुसरे अशोक चव्हाण निर्माण होते एकनाथ मेंदे आणि चाळीस लोक गेले परत ते विधानसभेत दिसणार नाही त्या जागी नवीन शिवसेनेचे आमदार निवडून येतील शरद पवार आहेत प्रचारात उतरलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस तशीच राहील पण भविष्यामध्ये दे, देशाच्या राजकीय मोदी शाह आणि भाजपा संपलेली असेल काय जागा वाटपाचा शिवसेना तेवीस जणांना जास्त प्रश्न जास्त आणि कमीचा नाही प्रश्न जो जिंकेल त्याची जागा

लोकसभेच्या बहुतेक अशा जागा आहेत जिथे तिन्ही पक्षांची ताकद अशा वेळेला ती जागा कोण जिंकू शकेल वंचित जिंकू शकेल का काँग्रेस जिंकू शकेल का किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकेल का किंवा शिवसेना जिंकेल का ह्याच्यावर आमची चर्चा असेल आणि त्यातून मग शेवटी निर्णय घेतला जातो ही जागा पुढे लढायची जा। आणि आतापर्यंत किमान चाळीस जागांवरती वंचित काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये एकमत होत आलेलं वंचितचे नेते जे आहेत काही प्रमुख ते जरी सार्वजनिक सार्वजनिकरित्या वेगळी भूमिका मांडत असले काही बाबतीत त्यांचा स्वभाव आहे तो तरी प्रत्यक्ष आम्ही एकत्र बसून काम करण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत बोले बाळासाहेब ठाकरे स्वर्गवासी लोक सब तूट गे तुझे असं वाटतंय

आणि लवकरच माननीय उद्धव साहेब शिवसेनेची यादी जाहीर करते लोकसभा लढवावी असं संदर्भात चर्चा अनेकदा चालू पण सोनिया गांधी या हिमाचलमधून राज्यसभेवर जाणार आहेत लोकसभा निवडणूक लढवणार नाही हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे सोनिया गांधींची प्रकृती आणि वय पाहता त्यांना कदाचित निवडणुकीची दमदल झेपणार नाही पण त्या पक्षात आजही सक्रिय आहेत त्या राहतील आणि आपल्या पक्षांच्या नेत्यांविषयी काय भूमिका घ्यावी आहे तो पक्ष माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली म्हणून मुख्यमंत्री सचिवालय का कार्य कर्मचारी जे आहेत मी शर्वर सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा